sector 34 आणि 36 समोरील जे रस्त्याचे काम सुरू आहे, जे गटारीचे काम सुरू आहे, ते काम कुठपर्यंत आले त्याची माहिती आज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप महत्त्व प्राप्त होते. sector 34 आणि 36 यांना लागून असलेले sector 37 धनश्री गृहसंकुल हा त्यांच्या समोरील असलेला रस्ता आहे. बघा, रस्त्याचं काम JCBद्वारे आपल्याला दिसत आहे काम करताना. बघा, इथे ड्रेनेजची पाईपलाईन जाणार आहे. इथे समोर आपल्याला ड्रेनेजचं जे चेंबर असते ते समोर दिसत आहे. बघा, समोर पण रस्ता दिसत आहे. बघा, ही पाण्याची पाईपलाईन आणि ही जी गटार 36च्या समोर गटारीचे जे काम आहे ते मोस्ट ऑफ झालेलं आहे. समोर जे आपल्याला दिसत आहे तिथे वर्कर काम करताना दिसत आहे. आणि हा जो रस्ता sector 34 आणि 36 ला जो येण्या जाण्यासाठी बनत आहे. बघा, रस्त्याचं काम आता रस्ता बनण्यासाठी जी जागा आहे तिथे रस्ता बनत आहे.
बघा, इथपर्यंत गटारीचं काम कंप्लीट झालेलं आहे. बघा, रस्ता सपाटीकरणाचं काम पण इथपर्यंत झालेलं आहे. रस्ता सपाट मोठ्या प्रमाणावर झालेला आपल्याला दिसत आहे. बघा, इथे पण वर्कर काम करताना दिसत आहे. जे गटारीला जी भिंती आहेत त्या भिंतीच्या मध्ये जे वर्कर आपल्याला काम करताना दिसत आहे दोन्ही साईडने. समोर दोन जेसीबी आहे. जेसीबीने रस्ता खोदण्याचं काम सुरू आहे. जे गटारीसाठी जे गटार बनणार आहेत तिथे. बघा, रस्ता सपाटीकरण झालेलं आहे. बघा, जेसीबीद्वारे रस्ता जो गटारीसाठी आहे त्याचं काम मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे समोर होताना दिसत आहे.
समोर आपल्याला शिर्के कन्स्ट्रक्शनची जी फॅक्टरी आहे तिथे जे त्यांचं बांधकाम करण्यासाठी जे मटेरियल बनते ते समोर आपल्याला दिसत आहे. हे बघा, सेक्टर 34 आणि 36च्या समोर जो नाल्याच्या वरती जे काम होतं ते आता कंप्लीट झालेलं आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये त्यांचे काम सुरू होते. डाव्या हातावरती आपल्याला सेक्टर 34 प्लॉट नंबर 1 दिसत आहे आणि उजव्या हातावरती सेक्टर 36 हे आपल्याला दिसत आहे. बघा, समोर रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे. खडी टाकलेली आहे आपल्याला समोर दिसत आहे. आणि हे जे सेक्टर 34 प्लॉट नंबर 6च्या समोर जे रस्त्याचं काम चालू आहे, आता आपण तेथे आलेलो आहोत. इथे पण रस्ता जे बनणार आहे तेथे सपाटीकरणाचं काम सुरू आहे. बघा, सेक्टर 34 प्लॉट नंबर 6, 22 माळ्यांची बिल्डिंग आहे, LIGची बिल्डिंग आहे. बघा, समोर हनुमानाचं मंदिर आणि म्हसोबाचं मंदिर दिसत आहे. आणि हे EWचे घर आपल्याला इथे समोर व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि उजव्या हातावरती LIGचे घर.
बघा, हे हनुमानाचे मंदिर आणि म्हसोबाचं मंदिर. इथे पण गटारीचं काम सुरू आहे आणि हा रस्ता सपाटीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खडी आणून खडी आपल्याला समोर जे रस्त्यावरती टाकलेली दिसत आहे. हे बघा, सेक्टर 36 प्लॉट नंबर 2 LIGची बिल्डिंग दिसत आहे. बघा, हे रोलरने रस्ता सपाटीकरणाचं काम सुरू आहे. सेक्टर 34 आणि 36च्या मध्ये जो रस्ता आहे तिथे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर. बघा, सपाटीकरण हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. L01 sector 34 plot number 2. बघा, ही बिल्डिंग आहे आणि हे sector 34 plot number 6. Thank you, धन्यवाद.